मित्रांनो, E V M मशीनचा वापर किती देशांनी बंद केला आहे व भारतात याचा वापर कधीपासून सुरू झाला याविषयी सविस्तर जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत अमय कळेकरसह आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे निकाल अनेकांसाठी आश्चर्यकारक आणि धक्कादायक ठरले. लोकसभा निवडणुकीच्या निकालात महाविकास आघाडीला मिळालेलं मताधिक्य पाहता त्यानंतर काहीच महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत मताधिक्यात इतका बदल कसा होऊ शकतो असा प्रश्न उभा केला जात आहे. त्या पार्श्वभूमीवर ई व्ही एमद्वारे मतदान होऊ नये असा सूर उमटू लागला आहे. ई व्ही एमवर आजवर केवळ भारतातच आक्षेप घेतला गेलेला नाही. अनेक देशांमध्ये ई व्ही एमवरून वाद झाले आणि तिथली मतदानाची पद्धत बदलण्यात आली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरघोस मतदान झालं. त्यानंतर ई व्ही एमचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तो उचलून धरला आहे. पण त्याबाबत दाखल करण्यात आलेल्या याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्या असून तुम्ही जिंकलात की ई व्ही एम योग्य आणि हरलात की चुकीचं असं म्हणता असं फटकारले. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आता ई व्ही एमद्वारे मतदान नको असं म्हटलंय. ई व्ही एम विरोधात ते देशभरात अभियान सुरू करण्याच्या तयारीत आहेत. तर मित्रांनो, भारताप्रमाणेच आणखीन काही देशांनीही अशाच प्रकारे ई व्ही एम विरोधात दंड थोपटले होते. अनेक विकसित देश तर आजही ई व्ही एमचा वापर करत नाहीत. अमेरिकेचाही यात समावेश आहे. त्याशिवाय इतर काही देश ई व्ही एमद्वारे मतदान प्रक्रिया राबवत नाहीत. मित्रांनो, ई व्ही एमला विरोध करणारा नेदरलँड हा पहिला देश आहे. भारताव्यतिरिक्त Norway, Brazil, Venezuela, Belgium, Canada, Romania, Italy, Ireland, Australia, युरोपीय संघ, फ्रान्स या देशांमध्ये ई व्ही एमद्वारे मतदान केलं जात होतं. मात्र अनेक देशांमध्ये ई व्ही एमला विरोध होऊ लागला. त्यामुळे काही देशांनी त्यावर बंदी देखील घातली आणि मतपत्रिकेद्वारा मतदान करण्याची पद्धत पुन्हा सुरू झाली. यामध्ये नेदरलँड हा पहिला देश आहे. नेदरलँडमध्ये ई व्ही एमवरून वाद झाल्यावर त्यांनी ई व्ही एमवर बंदी घातली. त्यानंतर जर्मनीमध्ये ई व्ही एमद्वारे मतदानाची पद्धत चुकीचं असल्याचं म्हटलं गेलं आणि ती प्रक्रिया बंद करण्यात आली. तसेच मित्रांनो, इटलीमध्ये ई व्ही एमचा वापर मतदानासाठी करण्यास सुरुवात झाली खरी, पण कालांतरानं तिथेही ई व्ही एमचा वापर बंद करण्यात आला. पोर्तुगालमध्येही ई व्ही एमचा वापर केला जात नाही. फ्रान्स आणि इंग्लंडमध्येही आता मतपत्रिकेच्या आधारे मतदान प्रक्रिया राबवली जाते. सर्व बाबतीत तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या अमेरिकेने तर आजवर ई व्ही एमचा वापर कधीही केला नाही. अमेरिकेतल्या काही राज्यांमध्ये ई व्ही एमचा वापर केला गेला होता. मात्र आता ती राज्यही पुन्हा मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याकडे वळू लागली आहेत. मित्रांनो, ई व्ही एम हे यंत्र असल्यानं त्यात काही फेरफार केले जाऊ शकतात असा संशय व्यक्त केला जातो. मोठी सुरक्षा प्रणाली वापरलेल्या अनेक संगणकांमधला डेटा हॅक केला जाऊ शकतो. तर ई व्ही एमबाबत तसं नक्कीच होऊ शकतं असं तंत्रज्ञान विषयातल्या तज्ज्ञांनी वेळोवेळी सांगितलं आहे.
E V M hack करता येऊ शकतं असं काही दिवसांपूर्वी अमेरिकेतले मोठे बिझनेसमॅन एलॉन मस्क यांनी देखील म्हटलं होतं. ई व्ही एमच्या वापराबाबत सायबर सुरक्षेबाबतची भीती नेहमी व्यक्त केली जाते. तसंच मतदारांनी दिलेलं मत त्यांना हव्या त्या नेत्याला दिलं गेलं आहे की नाही याची खातरजमा करण्याची कोणतीही पद्धत त्यामध्ये नाही. त्यामुळे ई व्ही एमचा वापर करून निवडणुकीत पक्षपातीपणा केला जाऊ शकतो असंही काही तज्ज्ञांना वाटतं. यात अनेक तांत्रिक समस्या असल्यामुळे त्याच्या वापराबाबत संभ्रम निर्माण होतो. अमेरिकेमध्ये दोन हजार साली राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत फ्लोरिडामध्ये मतपत्रिकांच्या मोजणीत गोंधळ झाला. त्यानंतर ई व्ही एमचा वापर करण्याचा प्रयत्न झाला. मात्र तांत्रिक समस्यांमुळे मोठ्या प्रमाणावर ई व्ही एमचा वापर होऊ शकला नाही. ई व्ही एमच्या वापराबाबत अजूनही संदिग्धता आहे. त्यामुळेच अनेक देशांमध्ये ई व्ही एमचा वापर केला जात नाही. मतपत्रिकेद्वारे पारंपरिक पद्धतीनंच तिथे मतदान प्रक्रिया राबवली जाते. असं असलं तरी भारताप्रमाणेच जवळपास तीस देश ई व्ही एमचा वापर करतात. नामिबिया, नेपाळ, भूतान, केनिया या देशांमध्ये तर भारतात तयार झालेल्या ई व्ही एम मशीनचाच वापर केला जातो. बांगलादेश, श्रीलंका, दक्षिण आफ्रिका, नायजेरिया, रशिया, मलेशिया आणि घाना या देशांचाही भारतीय बनावटीच्या ई व्ही एम यंत्राचा वापर करण्याबाबत विचार सुरू आहे. मित्रांनो, भारतात नव्वदच्या दशकाअखेरीपर्यंत मतपत्रिकेद्वारे मतदान प्रक्रिया राबवली जात होती. त्यावेळी मतमोजणीकरता खूप वेळ लागायचा. त्यामुळेच Electronics Corporation of India Limited यांच्या साहाय्याने एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सरकारनं ई व्ही एम तयार करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अनेक विधानसभा निवडणुकांमध्ये ई व्ही एमचा वापर करण्यात आला. हळूहळू हा वापर वाढला. मग दोन हजार चार सालच्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच संपूर्ण देशभरात ई व्ही एमद्वारे मतदान करण्यात आलं. तेव्हापासून भारतात ई व्ही एमद्वारेच मतदान केलं जातं. मात्र ई व्ही एममधले गोंधळ आणि वादाचे मुद्देही वेळोवेळी समोर येत आहेत. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीच्या या निकालानंतर कदाचित देशभरात ई व्ही एम विरोधात लाट येऊ शकते. त्यामुळे पुन्हा मतपत्रिकेद्वारे मतदानाची प्रक्रिया सुरू करायची का यावर निवडणूक आयोगाला विचार करण्याची वेळ येऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.